नमस्कार, AADESH JANATECHA न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या आर के बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आज दिव्यांग बंधू भगिनींना भाग्यनंद शिधा देण्यात आला. दिवाळी ही सगळ्यांच्या आयुष्यात हे आनंदाचे क्षण घेऊन येते आणि सगळ्यांचे जीवन आनंदाने भरून जाते. तोच आनंद द्विगुणित करण्यासाठी एक हात मदतीच्या या आर के बहुउद्देशीय संस्थेच्या ब्रीदवाक्याप्रमाणे आम्ही एक हात मदतीचा म्हणून या दिव्यांग बांधवांना भाग्यानंद हा शिधा दिला आहे, जेणेकरून त्यांच्या घरामध्ये लाडू, चिवडा, चकली असे छान पदार्थ बनतील आणि त्याची चव घेत त्यांना दिवाळीचा आनंद साजरा करता येईल. संस्थेचे हे ब्रीदवाक्य आहे एक हात मदतीचा. या उद्देशाने संस्थेच्या वतीनं एक छोटीशी मदत या बंधू भगिनींना करण्यात आली. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष आनंद साळुंके, सचिव भाग्यश्री साळुंके, स्वारगेट पोलीस स्टेशनचे API Patil sir, Sukanta hospital repeat. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष आनंद साळुंके, सचिव भाग्यश्री साळुंके, स्वारगेट पोलीस स्टेशनचे API Patil sir, Sukanta हॉटेलचे सर्वेसर्वा विजयजी मर्लेचा सर, मंडई मस्कोबा समितीचे उपाध्यक्ष निवृत्ती जाधव, प्रमोद छाजेड, साई साळुंके आणि सर्व दिव्यांग बंधू भगिनी उपस्थित होत्या.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे 43. संपर्क 9545155656. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.